कुठे गेला होता?
स्वर्गात गेलो होतो.
कोण कोण भेटलं रे स्वर्गात?
अरे कोण काय म्हणतो, तुमचा तात्या भेटला ना, तुझा ते आजा मेलेला.
हो golu dada, ते येरी भर येणार पोरांना जरा समजून सांगा बरं.
काय रे?
येर तुमची आहे ना, मला पुरून देत नाही.
का काय झालं? हा. बरं बरं ठीक आहे, जा दुपारी मी बघतो त्यांच्याकडे.
हा.
हो, अहो, आता इथं बसले का गप्पा ठोकत?
काय झालंय?
काय झाले परत मलाच विचारा. अहो इथं किराणा भरायचा आहे आपल्याला उद्या, त्या कांद्याला फवारायचे, ते युरिया मारायचे, आजीच्या औषध गोळ्या संपल्या त्या आणायचे. पैसे पाणी नको घरात? पाच सात हजार रुपये तरी लागणार आहेत कमीत कमी, तेवढे पैशाची व्यवस्था करा.
अगं मग लागणार मला माहिती आहे संपलंय सगळं, पण आता एवढं लगेच लगेच मी पाच सात हजाराचा बंदोबस्त कुठून करणार, कसा करणार सांग बरं.
ते काय मला सांगू नका. नवरा काय नुसते नावालाच झाले का? बाकी सगळ्या गोष्टी मीच करायचे, एकटीच बाहेरचं बघायचं, घरचं बघायचं, फक्त मंगळसूत्रापुरता नवरा, एवढंच काम आहे तुमचं. बघा तेवढं पाच सात हजार रुपयाची व्यवस्था करा. उद्या किराणा भरायचा आणि औषध गोळ्या ते सगळं आणायचंय सामान शेतीचं पण. काय
बरं बरं ठीक आहे, अं, तू जा मी करतो काहीतरी.
पैसे घेतल्याशिवाय येऊ नका.
हा.
हा.
हो golu dada, एवढ्या पैशाचा बंदोबस्त कसं काय लावला तुम्ही?
हा ना राव, यायला करणे काहीतरी डोकेलिटी वापरावं लागेल राव.
हा? वापरा ना.
चल.
ए लहान लेकरांनी काय दगड खेळायला लागलात रे? टाकते खाली. एवढे मोठे टोंगळे झालात ना.
ए बंड्या, तुझं काय रे आमच्या मधी मधी? आ इथं आमच्या डोक्याला आमचं टेन्शन आहे, तुझं काय? जा पळ.
कुठे गेलता सात आठ दिवस माग?
अरे तुला काय काय आम्ही कुठे कराय ना?
मला उलट बोलतो का?
हा मग तुझ्या कामाचे काम ठेव.
हा, मला उलट बोलतो.
अरे बंड्या, आम्ही स्वर्गात गेलो होतो.
कुठे गेला होता?
स्वर्गात गेलो होतो.
कोण कोण भेटलं रे स्वर्गात?
अरे कोण काय म्हणतो, तुमचा तात्या भेटला ना, तुझा ते आजा मेलेला ते भेटला. बंड्या काय सांगू तुझ्या त्या आज्याचे हाल लय बेकार चाललेत रे. अरे त्यांना आहे ना पाच दहा हजाराची गरज आहे, खर्चाय पाण्याला लागते त्यांना. लय अवघड आहे. त्यांची दाढी वाढली, केस वाढलेत, पार त्यांचे कपडे असे मळकटून काळकटून गेलेत रे.
कपडे धुवाय बाय नाही तिथं आहेत का?
अरे बाया आहे पण साबण सोडा लागत नाही का कपडे धुवायला?
अरे
ते कोण देईन? आता हे बघ, त्यांना बिडी काढीला प- पैसे नव्हते, तसे मी तीन चारशे रुपये देऊन आलोय, माझ्याकडे होते तेवढे. आता पाच दहा हजार कुठून देणार मी माझ्याकडे नसल्यावर? तेवढं खर्चाय पुरते देऊन आलोय.
आईला माझ्याकडे बी नाहीत बरं एवढे पैसे.
हम्म.
पण अय, तुम्ही आता कधी जाणार आहे स्वर्गात?
हे बघ, तू जर आज पैसे दिले तर संध्याकाळपर्यंत जाऊ आम्ही.
नाही नाही, माझ्याकडे सध्या तर पैसे नाहीत हं.
मग?
पण मी तजवीज करतो पैशाची काहीतरी. हा बरं का, मी देतो तेवढं तात्याला पैसे पाठवा बरं माझ्या.
अरे तू काळजीच करू नको. हे बघ, तात्याचे तसे बी लय हाल चाललेत, तू हे जर प- पैसे दे, आम्ही लगेच अं, नेऊन देतो.
हो ना, तात्याचे लय हाल राव, इथं बी हाल वरी बी हाल. हा ना, मी नाही हाल नाही बघू शकत. मी मी पैसे देतो हा, हा, तेवढं घेऊन जा.
हा हा चालेल.
हा तज- हा, तजवीज करतो, येऊ का?
अरे लगेच तू दिले की लगेच जाणार बघ. हा.
ओ golu dada, पण आपण कधी स्वर्गात गेलतो?
अरे कारण हा म्हण ना.
हा का?
ए, चल.
बरं चालतंय, चला.
आईला आमच्या तात्याने आहे ना लय कष्ट सहन केलेत गडे, पण मी तात्याला आहे ना पैसे पाठवणार म्हणजे पाठवणार, माझं काय बी होऊ द्या. अ भाऊकी इकडे.
काय रे?
भाऊकी बरं झालं लय टायमावर आलात तुम्ही, मला पैशाची गरज होती जरा, सात आठ हजार रुपये द्या ना.
अरे काय बावकी बावकी नावाला कलंक आहे. तू कायमच कसं पैसे मागत असतो नुसतं पैसे पैसे पैसे. मागलं दोन हजार रुपये ते दिलं का मला?
अहो, आता आता गरज आहे म्हणून मागायला लागलोय, लय अर्जंट आहे.
ट्रॅक्टरचे पैसे कधी देणार आहे ना?
आता
वावर नांगरून घेतलं पैसे द्यायचे नावाने, शिमगा डिझेलला पैसे नाही आता माझ्याकडे, माहितीये का?
आता येतो भाऊकी मी ती, पण आता अर्जंट काम आहे मला, जरा पैसे तर द्या बरं तुम्ही सात आठ हजार रुपये.
शक्यच नाही. हे मागची उधारी क्लिअर कर काय असेल ते तरच तुला पैसे देणार, नाही तर पैसे मागायचे नाही माझ्या अजिबात, आधीच सांगतोय तुला.
हे असली तर भाऊकी कधी कापलेल्या कणगुळीवर मुतणार नाहीत तुम्ही.
मग उधारी घेताना बरी गोड लागते, मग द्यायचं पण असतं ना माणसाने.
हा हा जळ कुठे भाऊकी, जळ कुठे, जा नको देऊ जा.
हा, जा देतच नसतंय, आधीच क्लिअर करून टाक काय असेल ते.
हे असे काम काम होतं म्हणून आता तुमची बी गरज लागेल ना, मग या माझ्याकडे बघतो मी.
चालू कंडिशनचं इंजिन आहे, थोडं रिपेअर केलं ना लय कामाला येईल गाड्या. कोणतरी भेटलं पाहिजे.
पिंटू शेठ
ए अरे बंड्या, अरे काय करतोय? अरे लोक बघतील काय. ए बंड्या, अरे काय करतोय?
बघू द्या ना, मी लोकांना नाही घाबरत, मी हात पाय चोपितोय तुमचे.
बर बर, हात का हात का काय काय झालं काय?
पिंटू शेठ मला जरा पैशाची अडचण होती, सात आठ हजार रुपये द्या.
हा
नाही एक काम करा, राऊंड फिगर तुम्ही दहा हजार रुपये देऊन टाका.
तरीच म्हणलं ह्यो एवढ्या लोकांमध्ये आजूबाजू लोक असून पण हात काय दाबतोय, पाय काय दाबतोय, काय साठी लागतात?
माय मला गरज होती ना जरा पैशाची.
अरे पण कशासाठी लागतात ते पण सांग ना, म्हणजे मला देता येईल मग.
आता तुम्हाला सांगण्यात काय ही नाहीये, तू कसं तुम्ही आमच्या जवळचे माणसं इथं तात्याला पाठवायचे वरी स्वर्गात.
हा. ता- तात्याला?
हा वरी स्वर्गात पाठवायचे.
अरे बंड्या, स्वर्गात पैसा लागत नाही दादा.
गप्पा तुम्हाला नाही माहिती. अहो बापू आहेत का बापू?
हं.
बापू सुद्धा तात्यापाशी स्वर्गातच आहेत तिथं. त्या दोघांची लय मैत्री झाली. अजून बी आमचा तात्या आहे का बापूला मतदान करताय तिथं वरी.
अरे तू अरे तू काय काय विचार करतोय? अरे वर स्वर्गात काय नसतं.
अहो तुम्हाला नाही, तुम्हाला काय कळणार बाबा आमच्या तात्याचे हाल काय चालू आहे तिथं. अहो, लय हाल चालू आहेत आमच्या तात्याकडे, तिथं पैसा नाही. बापूकडे एक पैसा होता, बापू इथून पैसा घेऊन वरी गेले होते. तिथं जाऊन एक त्यांनी फिक्स डिपॉझिट मोडलं एक वरी मोठं एक बँकेचं, त्याच्यावर चालू आहे बाबा त्यांचं. पण बापू कसं आहे, गरीब आहे इथं, हाल सगळं चालू आहे त्यांचं कसं तरी.
अरे बंड्या, ह्या स्वर्ग लोकात जाताना इथून काही घेऊन जाता येत नाही, असंच जावं लागतं.
म्हणजे तुम्हाला पैसे द्यायचेच नाहीत मला,
अरे पण पैसे तिथं तिथं पैसे लागतच नाही तर तुला कशाला पैसे देऊ मी?
नाही देणार तुम्ही पैसे.
नाही देणार मी, कशाला लागत तिथं पैसे लागत नाही तर कायला पैसे देऊ
चूक केली मी तुम्हाला मतदान करून.
आता?
आता मी तात्याला सुद्धा सांगणार आहे की बापूला वरी बी मतदान करू नका म्हणून.
अरे अय बंड्या, अरे देवा देवा, हे खरंच व्हायला का स्वर्गात कुठं पैसा?
बरं झालं golu dada, त्या पोराला सांगितलं राव तुम्ही. हा.
अरे मग असला दम दिला का नाही त्यांना? अं.
काय काय?
गोळ्या संध्याकाळपासून कशा बी हालती ना, दहा हजाराची व्यवस्था करतो बरं मी.
कसं दहा हजार रे?
ते आमच्या तात्याला वरी स्वर्गात नेऊन द्यायची नाही वय.
अरे हा
तात्याचे किती हाल चालू आहेत आमच्या वरी स्वर्गात. हा हा
हा हा चालू चालू विसरलोच होतो. बर तू कर बंदोबस्त आणि आणून दे.
हा प- हा तू दे बरं का.
हा हा हा.
अब, ए- येऊ का?
ए, करण्या बायकोनी सांगितलं पाच सात हजार रुपये, इथं अक्का दहा हजाराचा गेम झाला ना.
हो. हा. आयला भारी केलं बघ.
चल.
लय कचरा कुंडीचं नियोजन होतं इथं. काय केलंय बरं हे माणसाला विचाराय पाहिजे नेमकं. अय बंडू, काय
तात्या तात्या
काय झालं तात्याला?
आमचे तात्या लय परेशानी मध्ये वरी.
ए भांड्या, तो तात्या म्हणजे तुझा आजा ना?
माझा आजा
अरे त्या तात्याला मरून दहा वर्ष झालं, ते वर गेल्यात कावाच.
मग वरीच म्हणतो मी स्वर्गातले हाल चालू आहेत त्यांचे. अशी दाढी वाढली, केस वाढले, कपडे मळाले तर सगळे, कपडे धुवायला साबण नाही त्यांच्याकडे, किराणा भरायला पैसे नाहीत त्यांच्याकडे. लय हाल चालू आहे माझ्या तात्याचे.
मग आता काय करायचं?
हा?
काय करायचं आता मग?
मग सरपंच मला दहा हजार रुपये द्या, मला तात्याला वरी दहा हजार रुपये पाठवायचे तर.
हा
हा.
म्हणजे
मी माझ्या तात्याचे हाल नाही बघू शकत असे.
म्हणजे तुझा आजा मेलाय, स्वर्गात आहे आणि त्यांना दहा हजार रुपये लागतात.
हा. हो. पाठवायचेत मग.
तुला कोणी सांगितलं स्वर्गामध्ये पैसे लागतात तात्याला?
गोळ्यांनी सांगितलं मला, आणि गोळ्या स्वर्गात जाऊन आलाय आणि आता जाणार आहे. मी पैसे दिले की अजून ता- ह्याच्या तात्याला द्यायला पैसे ती.
अच्छा असं आहे काय?
हा. मग
म्हणजे तू गोळ्याला पैसे देणार आणि गोळ्या तात्याला नेऊन देणार.
स्वर्गात जाऊन नेऊन देणार.
म्हणजे तुमचा तात्या स्वर्गात आहे, तात्याला पैसे लागतात.
हा.
बरं, आता तुला असं सांगून नाही समजणार. ठीक आहे भांड्या, तुला आहे ना दहा हजार रुपये देतो मी तात्याला द्यायला.
हा. द्या
रडू नको, ऐक. पण
तात्या, दहा हजार रुपये पाठवायला लागलो मी गोळ्याकडे, घ्या तेवढे बर का. अजून लागले तर त्याच्याकडे निरोप द्या, अजून पाठवतो तुम्हाला.
मी तुला काय सांगतो, तुला दहा हजार देतो, पण तुला मी सांगेन ना तसं कर.
हम्म. काय?
हा, तुला मी सांगतो तसं कर.
हा.
इकडे कळलं का?
अ, करतो, पण पैसे देणार ना तुम्ही?
हा देईल.
मग पैसे दिले तर काय बी करतो मी.
हा हा
हा, कधी देता ना पैसे?
तुला मी जे सांगितलं तेवढं कर, तुला पैसे देतो.
बर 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 येऊ का सरपंच?
हा हा.
हा. ए, बरं झालं तुम्ही दोघं आलात, सगळी तयारी झाली हा.
ए
हे बघा मसनवाटीमध्ये लाकडं गेले तर लाकडं रचून ठेवले तर आता त्याच्यावर तुम्हाला मस्तपैकी झोपणार, असं जाळणार. तुम्ही एका एकदा जळले की तुम्ही मरणार आणि मेले की मग तुम्ही स्वर्गात जाणार. मग तुमच्याकडे लगेच दहा हजार रुपये देणार मी पटकीने मारायच्या आधी.
अरे ए बंद.
हा, मग तुम्ही तात्याला नेऊन द्या बरं का.
अरे मग दे की आत्ताच, आम्ही देतो नेऊन.
अरे मग हा
आता काय असं कसं देऊ?
अरे तुम्हाला आधी मरावं लागेल त्याचे. हा, मेल्याशिवाय तुम्ही स्वर्गात जाणार आहेत का?
अरे पण तुला
अरे मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
अरे पण तुला कोण म्हणलं मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही आणि आम्हाला जाळावं लागेल म्हणून?
मला सरपंच म्हणलेत.
च-
अयो ए पांड्या, मला काय मारत नाही आणि मला काय स्वर्गात जायचं नाही, मी चाललो माझा.
ए, अरे जा ना. अरे मग, ए, अरे मग ता- तात्याला पैसे कोण देणार आहे आमच्या दहा हजार रुपये नेऊन?
आहे बांड्या, मला पण नाही मारायचं, मला पण स्वर्गात नाही जायचं.
मग स्वर्गात नाही जायचं?
तसं बी तुमचं तुझा आजा काय स्वर्गात नाहीये.
अयो, म्हणजे आमचे तात्या नरकात आहेत होय?
अरे नरकात पण नाहीये.
आणि मग तू तर म्हणला ना मग तात्या स्वर्गात आहेत म्हणून, त्यांना दहा हजाराची गरज आहे, त्यांचे कुठे दाढी वाढली, केस वाढले, कपडे मळाले तर.
मला नाही माहित तुझा तात्या कुठे आहे ते. मी चाल.
नाही नाही, चल तुला आधी जळा थांब, तुला आता सरणावर चीत येतो. चल चल तू चल, चल.
ऐ, बांड्या.
अरे जा.
बर कर बंडू,
सरपंच, आता आमच्या तात्याला वरी स्वर्गात नेऊन पैसे कोण देणार आहे? आ म्या तुम्ही सांगितलं तसं केलं, तो गोळ्या करणं पळून गेले.
काय झालं?
म्या तिकडं मसणवाटीत लाकडं रचले होते, कडबीची पिंडी घेऊन जाणार होतो, त्या गोळ्या करण्याला त्या सरणावर रचून झोपिणार होतो, काडी लावून देणार होतो, पैसे देऊन डायरेक्ट त्यांना स्वर्गात
पण ते पळून गेले.
पळून गेले.
बरं जाऊ दे, गेले तर गेले, पळून गेले.
हं.
अं, तुमच्या तात्याला पैसेच पोच करायचे ना?
पैसे पोच करायचे,
हा, मग तात्याला जर पैसे पोचले तर तुला समाधान भेटेल ना?
समाधान भेटन मला.
म्हणजे तुला काय दुःख नाही?
नाही नाही, हो.
नक्की ना? मग काय टेन्शन घेऊ नको. तुमच्या तात्याला पैसे ना मी देतो.
तुम्ही देता का? बरं चला चला, तिथं सरांनाच लय काय नाही, फक्त जाऊन झोपा, काडी लावतो आणि पैसे तुम्ही पुन्हा वरी तात्याला द्या.
हा. अरे भांड्या, मला तिथं जायची काही गरज नाही. माझ्याकडे लोकेशन आहे स्वर्गात जायचं.
तुमच्याकडे लोकेशन आहे होय?
हा, मी आपलं लोकेशन वाईज गेलो ना, बरोबर जाईन तिथं स्वर्गामध्ये आणि तात्याला पैसे देईन.
होय, तुम्ही लय हुशारीत राव सरपंच. हा आहे का नाही?
हा.
पण देताल ना?
बर, हा देईन देईन.
हं.
आता तर काय टेन्शन नाही, काय दुःख नाही ना?
काय टेन्शन नाही आता.
आता निवांत राहशील ना?
हा निवांत. आपण जाळलं असतं तर ते लवकर गेले असते हो तुम्ही.
हा, निवांत राह. त्याच्यापेक्षा हे लवकर जाईन मी लोकेशननी.
ए, लवकर जाते लोकेशन, लवकर जाते. हा, बरं बरं, ही नवीन टेक्निक असेल.
हा, त्याला कि त्याला किती खर्च आहे?
हा, खर्च खर्च आहे.
लाकडं ते ब- जवळजवळ चाळीस मन लाकडं, त्याला प- तूप हे ते सगळं. हे सोपं आहे आपलं.
बरं बरं बरं, येऊ का सरपंच?
हा. हा चालतंय.
हा द्या तेवढे नक्की.
हा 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 हा. आता मित्रांनो तुम्ही सांगा, हा आमचा बांड्या एवढा भोळा, हा त्याला कोणी काही म्हणलं की तो तसाच करीतोय. आता त्याला जर मी त्याला जर सांगितलं असतं ना की कसं काय कसं काय, तर त्याला तरी पटलं नसतं. पण त्याच्या समाधानासाठी मी त्याला हे सांगितलं. तुम्हाला तर चांगलं माहिती आहे असं काही नसतं. <laughs> चला.